सणांमध्ये खोडा घातल्यास शिवराय निपात करायचे या फडणवीसांच्या वक्तव्यावर जरांगेंनी हल्लाबोल केलाय. फडणवीस धमकी कोणाला देतात, निपात म्हणजे मराठ्यांना कापणार का असा सवाल जरांगेंनी विचारला आणि इतकंच नाही तर जरांगे जीवाला घाबरत नाही असे त्यांनी म्हटलंय.
आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत, कारण आपण सगळे मागण्या वेगवेगळ्या असतील पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं.
ह्यो माणूस खूप चाली खेळतो, समजून घ्या. धनगराचं आंदोलन असलं धनगराला म्हणायचं पहिल्या कॅबिनेटला देतो, निवडणूक आली सत्तेवर बसलं की द्यायचं नाही, ही चाल आहे. आता मराठी आले, आता हिंदू हिंदू म्हणायचं, ओबीसी म्हणायचं, म्हणजे वाद लावायचे. वाद होऊन देऊ नका ओबीसी मराठ्यात, हिंदू मराठ्यात, आम्ही सुद्धा हिंदू आहेत. आणि निपात करणार म्हणजे काय, कापणार का काय आम्हाला? devendra fadnavis तिथं आल्यावर कापणार. Manoj jarange छातीवर गोळ्या घ्यायला तयार आहे, हटायला तयार नाही आता. हा धमकी देता का पुन्हा? कापून टाकणार, निपात करणार म्हणजे तांडव करणार, कापून टाकणार, रक्तपात करणार मराठ्यांचा. धमकी द्यायला मराठ्याला, धमकी द्यायला मराठ्यावर जागे व्हा.
Zee 24 Taas.